श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आषाढी एकादशी आता खूप जवळ आलेली आहे. मग त्यानिमित्त आज मी तुम्हाला आषाढी एकादशी व्रत कथा सांगणार आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितलेली अतिशय सुंदर अशी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहावा अशी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे. चला तर मग आजच्या सुंदर कथेला आपण सुरुवात करूया. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा संवाद होत होता. युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे कृष्ण भगवान, तुम्ही मला ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी निर्जला एकादशी याच्याविषयी सांगितले आहे. आता मला आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. मग त्यावर कृष्ण भगवान यांनी उत्तर दिले, हे राजन, आषाढी एकादशी महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. या एकादशीमध्ये मोठ्यात मोठे पापसुद्धा नष्ट करण्याची क्षमता आहे. योगिनी एकादशीच्या व्रतकथेनुसार अलकापुरीचे राजा कुबेर देवतांचे कोषाध्यक्ष होते. ते भगवान शंकराचे परमभक्त सुद्धा होते. त्यांच्या नगरामध्ये हेमामाली नावाचा एक सेवक राहत होता. तो दररोज मानसरोवरातून एक विशेष फूल घेऊन येत असे आणि भोलेनाथांची पूजा करण्यासाठी कुबेरांना देत असे. हेमामाली खूप निष्ठेने त्याच्या मालकाची सेवा देखील करीत असे आणि कुबेरसुद्धा त्याच्यावर खूप प्रसन्न राहत असे. या सेवकाची पत्नी खूप सुंदर होती. तिचे नाव विशालाक्षी असे होते. मग एके दिवशी असेच सकाळ सकाळी सेवक मानसरोवरातून फुले घेऊन आला. पण तो त्या दिवशी त्याच्या मालकाकडे जाण्याऐवजी तो आपल्या घरी त्याच्या पत्नीकडे आला. घरी आल्यानंतर त्याला वेळेचे भान राहिले नाही आणि इकडे कुबेर भोलेनाथांच्या पूजेसाठी फुलांची वाट पाहत होता. वाट पाहता पाहता सहा सात तास निघून गेले. रोजच्याप्रमाणे फुलांशिवाय पूजा करू शकत नसल्यामुळे कुबेर क्रोधित झाले आणि त्या क्षणी राजा कुबेरांनी सैनिकांना हेमामालीचा शोध लावण्यास सांगितले. जेव्हा शिपाई शोध घेत घेत त्याच्या घरी आले तेव्हा तो त्याच्या घरी बसला होता. हे सैनिकांनी पाहिले व ही गोष्ट कुबेराला जाऊन सांगितली. हे ऐकून कुबेराला आणखीन खूप राग आला. दुसरीकडे जेव्हा हेमामालीला आठवले फुले द्यायचे आहेत तेव्हा तो त्याच्या चुकीचे प्रायश्चित्त करण्यासाठी राजा कुबेरांच्याकडे गेला. तो भीतीने थरथर कापत होता. हात जोडून तो कुबेरांसमोर उभा राहिला आणि क्षमा मागू लागला. पण कुबेर क्रोधात म्हणाले, हे मूर्ख, तू महापापी आहे.
तू आज माझे आराध्य दैवत भोलेनाथ यांच्या प्रती अपराध केला आहेस, त्यामुळे तुला मी श्राप देतो की या क्षणी तुझे संपूर्ण शरीर कोडाने ग्रस्त होईल. तू पृथ्वीवर तुझ्या कर्माची फळं भोग आणि तुझ्या पत्नीपासून कायमचे दूर जा. कुबेरांच्या या शापामुळे एका क्षणीच हेमामालीचे शरीर कोडाने ग्रस्त झाले आणि तो पृथ्वीवर जाऊन पडला. तहान भुकेने व्याकुळ होऊन तो जंगलात फिरू लागला. खूप वर्षे तो हा त्रास भोगत राहिला. पण भोलेनाथांच्या पूजेमध्ये मदत करण्याच्या कारणामुळे त्याची चेतना शुद्ध आणि सात्विक बनून राहिली. एक दिवस तो एका पर्वतावर जाऊन पोहोचला, जिथे ऋषी मार्कंडेय तपश्चर्या करीत होते. ऋषींना पाहून हेमामालीने त्यांना प्रणाम केला. ऋषींनी त्याला त्याच्या जवळ बोलविले आणि विचारले, बाळ, तू कोण आहेस आणि अशा प्रकारे या जंगलात का भटकत आहेस? हेमामालीने त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात त्रास ऋषी मार्कंडेय यांना सांगितला आणि शेवटी हात जोडून म्हणाला की हे ऋषीवर, माझे काही पूर्वकर्म होते की ज्यामुळे मला तुमचे दर्शन झाले. हे ऋषीवर, कृपया तुम्ही मला या पापांतून मुक्त होण्यासाठी काही मार्ग दाखवा. हेमामालीची प्रार्थना ऐकून ऋषी म्हणाले, बाळ, येणाऱ्या आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये योगिनी एकादशी येईल. तुला या एकादशीचे श्रद्धापूर्वक पालन करायचे आहे, ज्याच्या प्रभावाने तू सगळ्या पापांतून मुक्त होशील. ऋषीमुनींच्या आज्ञेप्रमाणे त्याने एकादशी करण्याचे ठरविले आणि तो तिथून निघून गेला. आषाढ महिन्यामध्ये त्यांनी योगिनी एकादशीचे श्रद्धापूर्वक आणि नियमपूर्वक पालन केले. व्रताच्या प्रभावामुळे त्याचे शरीर कोडमुक्त झाले आणि तो त्याचे मूळ शरीर प्राप्त करून तो त्याच्या नगरीत अलकापुरीला परत आला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे धर्मराज युधिष्ठिर, जी व्यक्ती योगिनी एकादशीचे पालन करते त्याला अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना जेवू घालण्याचे पुण्य मिळते. तो प्रत्येक प्रकारच्या पापातून मुक्त तर होतोच, शिवाय त्याला आध्यात्मिक गतीसुद्धा प्राप्त होते. तर स्वामी भक्त हो, भगवान श्रीकृष्ण यांनी आषाढ एकादशीची सुंदर अशी व्रतकथा सांगितली आहे. खूप छान अशी कथा आहे. ही कथा ऐकून तुम्हाला खरंच खूप आनंद आणि मनाला बरे वाटले असेल. मग व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण पाहिला असेल तर जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री हरे कृष्ण आणि आपल्या श्री स्वामींचे नामस्मरण करायला अजिबातच विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन व्रतकथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.